Good evening friend, Shubhada व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता वाजले संध्याकाळचे 8 वाजलेले आहेत बघा. आणि आम्हाला दूध पिशवी आणायला जायची, दूध संपलेलं आहे घरी. तर सगळं हां
मला पाणी घाल ग.
थांबा. सासूबाईंचं झाले जेवण इकडे. आणि कशावर पाणी घालायचं? तुमच्या हातावर घालायचंय? कशावर हातावर घालायचंय काय? तर बघा सासूबाईंचं झालं इकडे जेवण आणि आमचं अजून व्हायचं जेवण. तर आम्हाला दूध पिशवी आणायला जायची, तर दूध आणूया पहिला, मग जेवूया म्हटलं. आता 8च वाजलेले आणि चला तर मग. आणि आज मी काय केलं स्वयंपाक, कोबीची भाजी केली आहे, आमटी केली आहे, टमॅटोला आमटी केलेली आहे आणि भात, आणि आज भाकरी केलेली आहेत आमच्यासाठी. तर यांना विचारलं चालेल का भाकरी, तर चालेल म्हटले, तर म्हणून मी भाकरी. तर इकडे हे रील काढत बसलेले आहेत, रील बनवत बसलेत. चला
28%
चार्जिंगला आल्यानंतर, नाहीतर लावून चला. बघा आता आम्ही भाजी, दूध, पिशवी घेऊन निघालोय घरी. आता हा थांबा थांबा, जाताल मला सोडून. बघ जाताल मला तुम्हाला
दोन्ही बटनाला हात कशाला ठेवतो रे?
का रे, मला लागलं असतं ना.
नाही नाही नाही, त्याला का बुवा एकदम.
चला आणलं बघा, हे बघा भाजी. दूध पिशवी घ्यायला गेलो आणि आज गुरुवार आहे, लक्षातच नाही, तिथं भाज्या होत्या आणि म्हणलं उद्या पण भाजी एखादीच आहे घरी, तर मग आणल्या भाज्या. म्हणलं लागतीलच भाजी आता. चला आता वाजले किती बघा, 8:45 वाजून लागले. तर आता आमची जेवायची वेळ झालेली आहे. चला तर आता आम्ही करू जेवण. या सगळेजण जेवायला. चला हात धुवायचं आणि जेवायला बसायचं. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टच्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना, भावा बहिणींना आणि यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आज आहे बघा 79वा स्वातंत्र्य दिन आणि आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमीच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना खूप सुख समृद्धीचा जाऊ दे. तर चला मी आता व्हिडिओला सुरुवात करते आहे. गोकुळाष्टमीच्या सुद्धा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा माझा सुरुवात झालेली आहे. स्वयंपाक म्हणजे पोळ्या वेळा सगळ्या झालेल्या आहेत आणि फक्त भाजी करायची आहे. आज सगळं आवरावरी करायला काढलेलं आहे. ह्यांना सुट्टी आहे. तर बघा सगळं घर आवरायचं आहे. गणपती आणि गौरी गणपती जवळ आलेले आहेत. तर आज सगळं आवरायला काढलेलं आहे. तुम्हाला दाखवते बघा सगळं ह्यांचं सकाळपासून चालू आहे. ह्यांना म्हटलं तुम्ही जास्त दगदग करू नका, कारण का आत्ताच ह्यांना दुखण्यातनं उठलेले आहेत. कालपासून तर जरा त्यांना बरं वाटतं. तर आज ते बघा ह्यांना म्हटलं आपण दोघं मिळून करू नका, पण मला म्हटलं मी पहिला स्वयंपाक करून घेते. स्वयंपाक झालं, नाश्ता आणि स्वयंपाक करून घेतलेला आहे. तर नाश्त्याला केलेले आहे मेथीचे पराठे आणि पोळ्या केलेल्या आहेत. तर मेथीचे पराठे गरम करून सगळ्यांना देता येईल. चला तर मग आता मी बनवते चहा. दुसऱ्यांदा चहा बनवायचं राहिलेलं आहे. तर चला या सगळेजण चहा प्यायला. तर अशा प्रकारे आज सगळी घराची साफसफाई करायची आहे. आज काही रसिकाकडे जायचं नाही, आज रसिकाला पण सुट्टी आहे, सगळ्यांना सुट्टी आहे 15 ऑगस्टमुळे. तर चला मी आता चहाचं भांडं घेते, आवरते. घरातला पसारा बघू शकता, भयंकर पसारा झालेला आहे. आता ते जाळी काढण्यापासून सुरुवात आहे. आणि साफ आता बघा लागून सुट्ट्या आले रसिकाला, तरी 3-4 दिवस सुट्ट्या आहेत. हे पहा पावसाची रिपरिप चालू झाली आहे. बारीक बारीक पाऊस, पहाटे पण पाऊस होता, आता पण बारीक बारीक चालू झाला आहे. आणि हे पहा आम्ही दोघंही घेतो चहा.
चेन दे ना, चेन दे नाही तर पायाची माझी गडबड.
हे बघा रात्री चेन काढून ठेवतात आणि आत्ता घालतात. या सगळ्या गोंधळामध्ये चैन जायची इकडे तिकडे. चला या चहा घ्या चहा. यांना म्हटलं तर बसा, दगदग जास्त झाली की ह्यांना पुन्हा हे होईल अशक्तपणा. घ्या चहा. बसून पिते चहा. हे बघा या बेडवर सगळं ठेवलं उचलून. आता सगळे हे ना खिडक्या पंखे सगळं पुसून घ्यायचे.
देवा, मी घाबरलो नाही रे, तर मुळीच नाही.
हे बघा आज नाश्त्याला मेथीचे पराठे बनवलेले आहेत. आता हे गरम करते आणि सासूबाईंना देते. 9 वाजत आलेत सकाळचे आणि आवरावरी करायची म्हटलं पहिला ह्यांना द्यावं आणि मग बाकीच्या आवरावरी करावी. हे लागलेत कामाला, घरातल्या आवरावरी करायला. त्यांची जास्त दगदग झाली ना पुन्हा आजारी पडायचं उगीच, म्हणून म्हटलं तुम्ही उगीच जास्त दगदग करू नका. आत्ताच इंजेक्शन सलाईन झालेले आहेत.
कसं असतं, प्लेटलेट्स कमी झालेले होते, मग त्याला उगीच काय त्याला विश्रांतीची गरज असते. तर ह्यांना म्हटलं थांबा जरा, पोटा पाण्याचं बघूया पहिला आणि मग चालू करूया. चला सासूबाईंना देते बघा आता पराठा, मेथीचे पराठे. आणि मग आम्ही नंतर आत्ताच चहा घेतला आम्ही दोघांनी. हे बघा याच्यावर तूप घालते. हे बघा नाश्ता देते. हां नाश्ता करा, मेथीचे पराठे केलेत. चला सगळं झाकाझाकी करून ठेवते. आज आवरायचंच म्हणल्यानंतर सगळीकडे पसारा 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 आहे, भयंकर घाण आहे. पहिला म्हणलं किचन आता आवरून घेऊ. हे फिक्स असल्यामुळे ना हे काढता येत नाही रॅक, त्याच्यामुळे म्हटलं पहिला घासून घेते याला. खूपच जाळ्या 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 काढलेत. चला आता ह्या दिवसभर आमचं हे आवरण चालू राहणार आहे आणि सगळं क्लीन झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवते. चला तर भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.